नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि आम्ही पण खूप छान आणि मजेत आहोत. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला खूप छान छान असं इथे दृश्य बघायलासुद्धा मिळेल आणि खूप छान वाटेल हा व्हिडिओ बघून. तर खरंच व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला, आता आम्ही फायनली इथे पोहोचलो आहोत, म्हणजेच हे मंदिर आहे. तर या मंदिरचं नाव आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर आहे, म्हणजेच हे स्काॅन टेम्पल आहे, जे की गेले 6 महिने झाले ते खूप भक्तजनांनी ते गर्दी केलेली आहे आणि खूप दिवसभर इथे भक्तजन येतच असतात आणि दर्शन घेतच असतात श्री राधाकृष्णांचं. तर तुम्ही बघू शकताय किती छान सुंदर असं इथे गार्डनसुद्धा आहे आणि इथे बघा पाण्याचे कारंजे आहेत, पण या कारंजामध्ये आता सध्या चालू नाही आहे, कारण काय माहिती सध्या बंद ठेवले होते, पण येते वेळेस तुम्हाला दिसतील. तर व्हिडिओ स्किप न करता खरंच बघा आणि येते वेळेस खूप छान असं दृश्य आहे बघण्यासारखं. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता जिथे की पाणी दिसतं खूप, तर ते कुंड वगैरे आहे. तर कुंड आहे, जास्त पाणी नव्हतं, पण इथं खूप छान असं खूप छान वाटत होतं सर्वांना आणि खूप एन्जॉय करत होतो आम्ही. आणि बघा किती सारं ऊन आहे, 5:30 वाजले तरीसुद्धा खूप ऊन होतं आणि वरती बघू पण देत नव्हतं, कारण खूप ऊन चमकत होतं डोळ्यावरती. तसंच मी व्हिडिओ शूट करत होते आणि पायाला चटकेसुद्धा लागत होते, तरीसुद्धा भक्तजनांनी खूप गर्दी केलेली आहे. असं सुट्टी दिवशी तर खूप गर्दी असते, पण आज पण सुट्टीच होती 1 मेची, तर त्यामुळे 1 मेला गेलो होतो. तर व्हिडिओ टाकायला खरंच थोडासा लेट झालेला आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता, कारण काय काय प्रॉब्लेम्स येत असतात, तर ते सॉल्व पण आपणच करावं लागतं, त्यामुळे थोडासा लेट झाला आहे हा व्हिडिओला. तर बघा इथे भक्तजन दर्शन घेतल्यानंतर राईट साईड आणि लेफ्ट साईडला दोन्ही साईडला सुद्धा रस्ता आहे खाली जाण्यासाठी, तर तिथे सुद्धा गार्डनमध्ये जाऊन बघू शकता वगैरे फिरू शकता आणि खूप छान आहे इथं. हा स्काॅन टेम्पल आहे, म्हणजे खारघरमध्ये गेले 6 महिने झालं तयार झाला आहे. तर खूप भक्तजनांनी गर्दी केली आहे. तर चला म्हटलं, मुलं खूप दिवसापासून म्हणत होते की मम्मी कधी जायचं आपण, कधी जायचं, कारण आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या झाल्यात, पण मुलांना घरात बसून खूप कंटाळा आला, कारण दिवसभर मस्ती दंगा चालूच असतो मुलांचा. म्हटलं चला कुठंतरी फिरून येऊया, म्हटलं आज जाऊया दर्शनासाठी, कारण 1 मे आहे, सुट्टी पण होती, त्यामुळे आज आलो दर्शनासाठी श्री राधाकृष्णांचं. तर बघा किती छान असं मूर्ती आहे, जसं की मनामध्ये साठवून ठेवू शकता असं इतकी सुंदर मूर्ती आहे. खूप गोजीरवाणी मूर्ती दिसत होती आणि खूप छान वाटत होतं बघितल्यानंतर. असं वाटत होते खरंच आपण कुठे वृंदावनमध्येच गेलो होतो असंच वाटत होतं खरंच, आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आणि खूप भक्तजनांनी गर्दी केली होती दर्शनासाठी. जितके दर्शनासाठी उभे होतो तितकेच भक्तजन इथे बसूनसुद्धा होते, कारण बसणारे बसतात, ज्याने कोणी जपमाळ करतं ते करत असतात, तर ज्याचं त्यांना कोणी सेल्फी काढत असतात. प्रत्येकजण इथे प्रत्येकजण दर्शनासाठी बिझीच होता म्हणा. आणि त्यानंतर बघा इथे खूप छान असे फोटो वगैरे लावले आहेत आणि हे जे महाराज आहेत तर या महाराजांचे इथं साक्षात इथं मूर्ती बनवली आहे, जसे की हुबेहूब जशाच तसेच मूर्ती बनवलेली आहे. त्यानंतर इथं खूप छान छान असं मूर्त्या कोरलेल्या आहेत, म्हणजे भिंतीला वगैरे. इथे दोन्ही साईडला भिंतीवर जे कोरलेले दिसत आहेत तुम्हाला येल्लो कपडेवाले महाराज, तर हे आहेत चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद महाप्रभू. तर हे दोघांची सुद्धा इथे मूर्ती कोरलेली आहे आणि खूप छान असं वाटत होतं. त्यानंतर दर्शन झाल्यानंतर बघा आम्ही इथे सुद्धा थोडंसं बसलो आणि थोडं नामस्मरण केलं आणि थोडंसं शूट वगैरे घेतलं. तर भक्तजनांनी खूप गर्दी केली होती. तसंच मी छोटा व्हिडिओ काढलेला आहे, कारण की समोरून व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नव्हता, फक्त लांबून आपण व्हिडिओ काढू शकतो. तर तसाच मी शूट घेतला, एवढं क्लिअर दिसत नाही कारण तिथे खूप मोठी फॉक्सिंगची अशी लाईट लावली होती देवतांच्या फेसवरती, ते त्यामुळं व्हिडिओ काही क्लिअर आला नाही आहे. तर त्यामुळे मी लांबूनच वगैरे घेतला आहे. वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. इथे त्यानंतर बघू शकता इथे खूप गर्दी होत आहे, कारण भक्तजन खूप येण्याची गर्दी केलेली आहे आणि जसं भक्त येत होते तसं त्यांना पण बसा वाटतं आणि आम्ही खूप वेळ झाला होता बसून, तर चला म्हटलं त्यांना पण जागा हवा आहे बसण्यासाठी. तर मग थोडं थोडं 5-5 मिनिट बसायचं असतं, पण खूप गर्दी झाल्यामुळं कसं आम्हाला लवकर उठावं लागलं आणि आम्ही म्हटलं चला त्यांना बसू द्या, आपण उठायचं. मग आम्ही उठलो आणि त्यानंतर दुसरे भक्तजन आले, कारण खूप गर्दी झाल्यामुळं कसं खूप गरम होत होतं. तर खूपच गर्दी वाढल्यामुळं खूप गरम होत होतं, बापरे. आणि इतकं थंड होतं तरीसुद्धा गरमी होत होती, म्हणजे माणसांची खूप गरमी झालेली आणि गर्दी पण झालेली. तर त्यानंतर इथे एक मल्हार आणि कृष्णवी पण खूप एन्जॉय करत होते, कारण राधे राधे बोल असं म्हणत होता तो मला आणि खूप डान्स करत होता. तर तुम्ही बघू शकताय कृष्ण मल्हारला खूप एन्जॉय वाटत होतं आणि राधे राधे बोल असं म्हणून दोघंही हात वरी करून ते खूप छान असं डान्स करत होते. मग त्यानंतर फायनली आता मी इथे बाहेरच्या म्हणजे वरंड्यामध्ये आलो. तर इथे बघा किती छान असं दृश्य दिसत आहे, तुम्ही बघू शकता. इथे पूर्ण जिथे आम्ही स्टार्टिंगपासून आलो ते किती लांब आहे, खूप लांब आहे. तर ह्या साईडला गार्डन पण आहे, दोन्ही साईडला गार्डन आहे. आणि बघा पाण्याचे कारंजे इथे चालू झालेले आहेत, तुम्हाला दिसू शकतं. तिथे गेल्यानंतर खूप छान दिसेल खरंच. आणि त्यानंतर बघा इथे किती मोठे मोठे हत्ती वगैरे आहेत. तर मल्हारला तर खूप आवडतो हत्ती म्हटल्यानंतर, तर मल्हार हात लावला त्यांना बोलत होता, हत्ती हत्ती माझ्याशी बोल, असं त्याला खूप छान वाटत होतं, कारण त्याला खरंच त्याला हत्ती बोलतो असं वाटत होतं, कारण तो खूप प्रिय आहे त्याला हत्ती. आणि त्यानंतर मग इथे थोडंसं फोटोशूट वगैरे केला, गार्डन वगैरे दाखवत. आणि त्यानंतर थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. आणि मग त्यानंतर मग मल्हारला तहान लागलेलं, तर मल्हारला खाली घेऊन गेले होते जिजू आणि तोपर्यंत फोटोशूट वगैरे केला. मग खाली आलो आणि खाली आल्यानंतर सुद्धा इथे 6 वाजले होते, तरीसुद्धा बघा किती छान असं दृश्य आहे. आणि बघा आत्तासुद्धा ऊन बघू देत नाही, तरीसुद्धा मी शूट करत होते, कारण खूप ऊन लागत होतं आणि चटके तर लागतच होते पायाला, पण ऊन बघूच देत नव्हतं. मला असं वाटत होतं की व्हिडिओमध्ये काही येते का नाही का, पूर्ण काळं येतं, काही दिसत पण नव्हतं कॅमेरामध्ये.
आणि तसंच मग शूट वगैरे केलं आणि इथं थोडंसं सर्वांनी फोटो वगैरे काढली. आमचे कार्टून्स खूप मस्ती करत होते, ऐकतच नव्हते, कारण त्यांच्या पायालासुद्धा चटके लागत होते. आणि मग त्यानंतर ताईने आणि जिजूने उचलून घेतले त्यांना. त्यानंतर इथं थोडंसं बसवलं पाण्यामध्ये खेळायचं म्हटले, कारण मुलांना मल्हारला तर पाणी बघितलं की त्याला खूप पाणी खेळावं वाटतं, कारण तो पाण्यामध्ये दिवसभर घरी पण तसंच करत असतो. पाणी दिसलं की सांडवायचं वगैरे, पाणी प्यायचं, असं त्याचं मस्ती खूप असते. त्यानंतर इथे सुद्धा त्याला पाण्यातच खेळावं असं वाटत होतं, तो ऐकतच नव्हता. आणि आमच्या सर्व कार्टूनची मिळून एकदा बघा इथे कारंजा किती छान दिसत आहेत, सुंदर असं खूप छान दृश्य दिसत होतं. आणि नंतर सर्वांचं इथे एकच चालू होतं, फोटोशूट आणि काय म्हणतात रील्स काढणं सर्वांचं इथं चालू होतं. आणि त्यानंतर आम्ही ते बघा आमचे 5 कार्टून्स असे बसून छान असं फोटोशूट केलेलं आहे. त्यांना माहितीच नाही मी व्हिडिओ घेतला आहे. तर त्यानंतर ते बोलले की मम्मी तू व्हिडिओ कधी घेतला, फोटो काढत होतीस ना. त्यांना कळलंच नाही मी फोटोसुद्धा काढले आणि व्हिडिओ पण घेतला. जसे जसे चालत येत होतं तसं तसं टप्प्याटप्प्याने आम्ही बसून मस्त असं आरामात थोडंसं थंड पायाला पाणी वगैरे लावून फोटोशूट वगैरे करत होतो, कारण पायाला चटके लागायचे ना, मग थोडं थोडं पाणी वगैरे शिंतोडे मारायचे जागी जागी बसून. आणि त्यानंतर मग फोटोशूट करत जागी जागी जिथे छान दृश्य दिसेल तिथे खूप छान छान असे फोटोशूट वगैरे केलं आहे. आणि त्यानंतर मग खाली आलो आणि खाली आल्यानंतर थोडंसं मी वरंड्याचासुद्धा तिथल्या खाल्ल्या मी इथे व्हिडिओ शूट केला आहे. आता फक्त प्रसाद घ्यायचा आहे, तर चला म्हटलं प्रसादाची लाईन कुठं आहे, तर आम्हाला काही कळलीच नाही. तर आम्ही काय केलं की दर्शनाच्याच म्हणजे आम्ही थांबलो होतो, पण ते दर्शनावाले आमच्यासोबत येऊन थांबले. मग त्यांना म्हटलं की ज्यांना दर्शनाला जायचं त्या साईडला जावा आणि ज्यांना प्रसाद घ्यायचा ते त्या साईडला जावा. तर मग त्यानंतर मग खूप खूप लांब रांगेत होतं. मग परत आम्ही रिटर्न आलो आणि वरती चढलो. मग तर वरतून लाईन केलेली आणि ते बघा सगळे ते प्रसादाच्या बाजूला म्हणजे तिथे पुस्तकं म्हणजेच पोथी इथे ठेवलेले आहेत. तर ते जेणेकरून इथे कोणाला पोथी हवी असेल तर ते इथून घेऊ शकतात विकत. जसं की इथे भागवतगीता होते, गीता होते आणि आपलं श्रीकृष्णांनी कोणता अवतार कसा घेतला हे सर्व अशा पोथ्या प्रत्येक भरपूर अशा प्रकारचे इथे पोथी होत्या. तर इथे घेऊ शकतो कुठल्याही. तर असं मी बघत जात होते, इथे खूप छान छान असे होते. त्यानंतर ज्याला हवे असतील ते घेत होते, कारण की आमच्या घरी अगोदरच आहेत, ज्ञानेश्वरी आहे, भागवतगीता आहे, सर्व काय आमच्या घरी अगोदरच आहे, म्हणून आम्ही काही घेतलं नाही, पण बाकीचे लोकं घेत होते. आणि त्यानंतर इथे प्रसाद वगैरे घेतला आणि खूप भूक लागली होती मल्हारला आणि कृष्णवीला, कारण खूप चालले बिचारे आज, खूप चालत होते ते, कधी उचलून वगैरे घे म्हणलेले, फक्त चटके लागत होते थोडे थोडे कुठे पायाला, तर तेव्हाच कुठं उचलून घेत होते. त्यानंतर ते खूप चालले आणि त्यांना खूप भूक लागलेली. मग माझा उपवास होता, मग मी मल्हारला भरवलं. तर चला म्हटलं आता घरी जाऊया. 6:30 वाजलेले तरीसुद्धा आता जसं दिवस मावळेल तसं तसं इथे दृश्य खूप छान वाटत होतं आणि थंडगार अशी हवा येत होती, तर खूप प्रसन्न वाटत होतं. आणखीन असं वाटत होतं की ह्याच टाईमला आलं पाहिजे होतं, कारण आम्ही खूप ऊन होतं तेव्हा आलेलो.
तर फायनली आज आम्ही इस्कॉन टेम्पलला आलो आणि राधाकृष्णांचं इथे दर्शन घेतलं आहोत. तर चला, आता आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.